प्रचाराची सुरुवात आजपासून झालेली आहे. तसंच चिन्ह आणि चिन्ह हे पक्षाचा उमेदवार असल्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस ही प्रशांत दादांची निशाणी आहे. अनुक्रम नंबर 26 तारखेला भेटेल आणि 26 तारखेला बॅलेट पेपरवर किती क्रमांकावर नाव राहील, प्रशांत मनोहर निकम यांच्या समोरील तुतारी चिन्हासमोरील बटन दाबून प्रशांत दादांना विजयी करण्याचं आव्हान आपण मतदार बंधू भगिनींना करणार आहोत.
आपल्या प्रचार नारळाच्या उद्घाटनासंदर्भात जमलेल्या सर्व महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचे मान्यवर कार्यकर्ते, मान्यवर पदाधिकारी, तसेच महत्त्वाचं म्हणजे माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ माझ्यावरती प्रेम करणारे मनापासून असे सर्व माझे बंधू भगिनी आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ह्या प्रभागातील व्यक्ती जरी आज सोबत असले तरी शहरातील प्रतिष्ठित व्यक्तीसुद्धा आज माझ्यासोबत आलेले आहेत. ही सगळ्यात मोठी माझ्यासाठी एक नशिबाची गोष्ट आहे. आजच्या प्रचाराचा नारळ हे फक्त एक नवीन काहीतरी पर्व चालू करू आणि एक त्या हिशोबाने नारळ फोडलेला असा विषय नाही आहे. विषय असा आहे की आज म्हणजे राजकारण कमी करून समाजकारण व्हावं या उद्देशाने आपण एक नवीन सुरुवात पाऊल उचललेलं आहे. आणि आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जे आज आपण नवीन पर्व चालू करतोय नगरपालिकेच्या माध्यमातून, ही एक यशाची पहिली पायरी होईल याची मला खात्री आहे. आणि या सर्व म्हणजे आलेल्या सर्व मान्यवरांचे मला जे आशीर्वाद लाभणार आहे त्याचेच फळ 100% हे 3 तारखेच्या निकालात दिसेल किंवा 2 तारखेला मतपेटीतून तुम्ही हे सिद्ध करून द्याल याचा मला विश्वास आहे. त्यामुळे मला तुम्ही सर्वांनी भरभरून आशीर्वाद द्यावे ही मी विनंती करतो. आणि प्रभाग क्रमांक 15 अ मध्ये मी पुरुष गटातनं उभा आहे, त्यासाठी मला तुम्ही सर्वांनी मतरूपी एक आशीर्वाद द्यावा ही परत विनंती करतो. त्याच्यामुळे तुतारीचं बटन दाबून सर्वांनी मला विजयी करावं ही मी विनंती करतो.
मला एकच सांगायचं आहे की मी फक्त वॉर्ड क्रमांक 15 बद्दल तर आपण बोलणारच आहोत. प्रशांतसाठी सगळेजण फिरून राहिले, प्रचार करून राहिले, पण मी तर म्हणते यावेळेस असं काही करून दाखवा की असा चांगला सुशिक्षित उमेदवार प्रत्येक वॉर्डमधून जर तुम्ही निवडून आणला तर पूर्ण अमळनेर असंच होईल. जे काही आम्ही आता प्रचार करताना बघतो आहे की सर्व दुर्लक्षित भाग आहे सगळ्या वॉर्डमध्ये, कुठं काही काम नाही आहे. त्याच्यामुळे आपण जर जरा लक्ष दिलं तर उच्च शिक्षित अशा सर्व उमेदवारांना जर आपण निवडून दिलं आणि प्रशांतचा एकच एम राहणार आहे की काम, आणि तेही चांगलं, सगळ्या याच्या ट्रान्सपरन्सी. त्याच्यामुळे आपण इथे त्याच्या प्रचाराला आलेलो आहे आणि त्याला भरभरून मतांनी अशाच उमेदवारांना सगळ्यांना मतदान करा आणि अमळनेरचा कायापालट कसा होईल, पैशांकडे न बघता, इतर काही प्रलोभनांकडे न बघता काम करणारा कोण आहे ते बघा. हे बघता बाकीचं सगळं क्षणिक असतं. याच्यासाठी सर्वांनी आज इथे जमलेले सगळेजण त्यांचे पण मी खूप खूप आभार मानते. सगळं.
की प्रशांतदादासारखा एक नम्र, सुस्वभावी, जनतेमध्ये मिसळणारा आणि जनतेसाठी काहीतरी करू इच्छिणारा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. आपण बघतोय की अख्ख्या देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये राजकारणाची पातळी खूप खोलवर गेलेली आहे. कोणत्या पक्षाला चांगलं म्हणावं आणि कोणत्या पक्षाला वाईट म्हणावं अशी परिस्थिती राहिलेली नाही. परंतु ज्या ज्या वेळी असे चांगले लोक राजकारणात येतात त्या त्या वेळेला ती राजकारणाची आपण एक दिशा बदलू शकतो. त्यानिमित्ताने प्रशांतदादा आपल्याला लाभलं हे खरं अर्थानं आपले भाग्य आहे. आपल्याला माहीत आहे की ते काही केवळ नाव कमवण्यासाठी, नाव कमवायची गरज नाही, नाव एक प्रसिद्ध एक बिल्डर म्हणून शहरामध्ये आहेत किंवा कुठल्या प्रकारचा पैसा कमवण्यासाठी, कारण पैशांची काही त्यांना कमी पण नाही आहे. फक्त एक आपल्या हातून काहीतरी शहरामध्ये जिथे आपण राहतो तिथे आपल्या हातून काहीतरी चांगलं कार्य घडावं त्यानिमित्ताने या ठिकाणी उभे आहेत. खरं म्हणजे त्यांना नगराध्यक्षपदासाठीच आम्ही उभं करणार होतो, पण दुर्दैवाने ते आरक्षित निघाल्यामुळे चला म्हटलं सुरुवात इथून तरी करूया. आणि खरोखर आज त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून आज त्यांच्यासाठी राजकारणाची नांदी आहे, पहिलं पाऊल आहे आणि पहिलं पाऊल हे नेहमीच यशस्वी पडेल अशी आपल्याला खात्री आहे.